नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण एकाच पिठापासून तयार करणार आहोत साबुदाण्याचे थालीपीठ, पराठा आणि फ्रेंच फ्राईज लहान मुलांच्या आवडीचे. तर बघूया आपण आता ते कसे तयार केले आहेत. ते दोन्ही पदार्थ आपण एकाच पिठाच्या तयारपासून करणार आहोत. यासाठी आपल्याला साबुदाणा भिजवायची गरज नाही, काही नाही. अगदी तुम्ही साबुदाणा भिजवायला विसरलात तर झटपट अशी आपण ही रेसिपी घरी तयार करू शकतो. चवीला अगदी भन्नाट अशी लागते. तर त्यासाठी आपण एक कप साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. तर हे आपण मंद आचेवर पाच ते सहा मिनिटे भाजून घेणार आहोत. तर नेहमी नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतोच. तर श्रावण महिन्यात काहीतरी वेगळं असे उपवासासाठी म्हणून आपण आता हे साबुदाण्याचे पराठे ते तयार करून घेणार आहोत. त्यात आपण साबुदाणे भाजून घेतलेले आहेत. हे छान असे थंड होऊन देणार आहोत. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची पावडर तयार करून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही छानपैकी आपले साबुदाणे वाटले. त्यात आपण बारीक चाळणीने ते चाळून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे जाडसर कण जर राहिला असेल तर तो वरती राहून जाईल. व राहिलेले आपण हे परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी आपली पिठी तयार झाली आहे. आपण पाच ते सहा बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे किसणीच्या साहाय्याने आपण सर्व बटाटे किसून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत आणि झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी आहे. तर हिरवी मिरची आपण वाटून घेतलेली आहे. यामध्ये आपण कोथिंबीर देखील घालू शकतो. तुमच्याकडे जर कोथिंबीर तुम्ही खात असाल तर कोथिंबीर, जिरं देखील आपण याच्यामध्ये टाकू शकतो. कारण काही ठिकाणी जिरे खाल्ले जातात तर काही ठिकाणी नाही खाल्ले जात. तर तुमच्या तुम्ही जर खात असाल तर जिरे टाकले तरीही हा पराठा अगदीच चविष्ट असा लागतो. तर आता आपण ह्या किसलेल्या बटाट्यामध्येच हे पीठ मळून घेणार आहोत. यामध्ये पाण्याची आवश्यकता लागत नाही, तरी तुम्हाला वाटल्यास तुम्ही एक दोन चमचे पाणी टाकू शकता. गरज असल्यास तरच टाकायचे. छान असं व्यवस्थित ते आपण हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असे आपले पीठ तयार झालेले आहे. आपण परत थोडेसे तेल टाकून परत हे पीठ मळून घेणार आहोत.
तर आपण एक छोटासा गोळा तयार करून याचं लाटून आपण पराठा तयार करून घेणार आहोत. तर हे साबुदाण्याचेच आपण थोडेसे पीठ बाजूला ठेवले होते. त्याच्यावरून बघू शकता आपलं लाटून जायला आहे. तर याला गोल आकार यावा म्हणून आपण गोल आकारात हे भाजून घेणार आहोत, सॉरी कापून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान असा आपला हा पराठा तयार आहे. तर अशा पद्धतीने आपण आता सर्व पराठे लाटून तयार करून घेणार आहोत व तव्यावरती तेल किंवा तूप टाकून आधी दोन्ही बाजूनी छान असे भाजून देखील घेणार आहोत. किती छान आणि सुरेख असा आकार याचा तयार झाला. तर आता आपण तव्यावरती थोडेसे तेल टाकून दोन्ही बाजूनी हा पराठा भाजून घेणार. कुठल्याही पद्धतीने हा पराठा तव्याला चिटकत देखील नाही व चवीला देखील अगदीच छान असा लागतो. तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. मग माझी नवीन रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे देखील कमेंट करून सांगा.
तर अशा पद्धतीने आपण सर्व पराठे तयार करून घेणार आहोत. तर आता आपण त्याच पिठामध्ये उपवासाचे फ्रेंच फ्राईज तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण लाटून घेतलेले आहे व त्याच्या कड कापून घेणार आहोत व नंतर फ्रेंच फ्राईजच्या आकारात याला कट मारून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख अशा आपल्या फ्रेंच फ्राईज देखील तयार झालेल्या आहेत. तर आता ह्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपण भाजून तळून घेणार आहोत. तसं तर तुम्ही एअर फ्रायर केल्या तरी चालतात, डीप फ्राय केल्या तरी देखील चालतात. तर तुम्ही बघू शकता तेल देखील तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण एक एक करून हे सर्व फ्रेंच फ्राईज सोडून घेणार आहोत. दोन्ही बाजूने आपण खरपूस होईपर्यंत हे छान असे तळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल.
तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण आता सर्व फ्रेंच फ्राईज आपले तळून घेतलेले आहे. हे पीठ तुम्ही तयार करून डीप फ्रीज केलं तरी चालते, हवे तेव्हा तुम्ही तयार करून हे खाऊ शकता. तसेच या श्रावणाच्या उपवासामध्ये नेहमी नेहमी तेच खायचं तर काहीतरी वेगळी असे करून आपण तयार करून खाऊ शकतो. तयार आहेत आपले उपवासाचे पराठे आणि फ्रेंच फ्राईज. धन्यवाद.